सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुखं करोति वाचाळं पंगुं लंघयते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे हनुमान जन्मोत्सवामध्ये आहोत आणि हनुमान जन्मोत्सवामध्ये हनुमानाच्या एक एक कथेची आपण आठवण करतोय, एक एक पराक्रमाची आपण ज्यावेळेला आठवण करतो त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना एक कानामध्ये पूर्णपणे ओवी लक्षात येते, एक अभंग लक्षात येतो किंवा एक स्लोगन आपल्याला सगळ्यांना आठवतो, तो म्हणजे हनुमानने भला किया ravan ki lanka जला दिया. आता यामध्ये खरोखरी हनुमानाचा पूर्णपणे गौरव आहे की त्या ठिकाणी तो एकटा गेलेला होता, सीतामयाला तो भेटला आणि अशोक वाटिकामधली काही फळं तोडत असताना त्यांनी जाणून बुजून अशा प्रकारे उपद्रव निर्माण केला की रावणाच्या दरबारामध्ये आपल्याला सादर करावं, रावणाच्या समोर आपण जावं. कारण हनुमानाला रावणालाही जाणीव करून द्यायची होती की माझे प्रभू रामचंद्र इथे आलेले आहेत आणि आता तुझी घटिका ही भरत आलेली आहे आणि युद्धाला तुला तयार व्हायचं आहे आणि आम्ही किती पराक्रमी आहोत ते सुद्धा तुला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि आम्ही नुसते पराक्रमी नाही आहोत तर आम्ही बुद्धिवान सुद्धा आहोत. आपल्याला सगळा किस्सा माहिती आहे की त्यानंतर रावणाच्या समोर हनुमानाला ज्यावेळेला पेश केलं गेलं, त्याच्या पुढे सादर केलं गेलं, त्यावेळेला काही विचार न करता रावणाने सांगितलं की या याच्या शेपटीला पूर्णपणे आग लावून टाका, याच्या शेपटीला पूर्णपणे अग्नीच्या स्वाधीन करा. आणि ज्या वेळेला हे सगळं करण्याकरता त्याच्या शेपटीला पूर्णपणे चिंध्या म्हणजे की जे वस्त्र असतं ते वस्त्र त्याला पूर्णपणे गुंडाळण्यात आलं आणि वस्त्र गुंडाळून झाल्याच्या नंतर त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचं द्रव्य टाकण्यात आलं की जेणेकरून ती अख्खी शेपटी पेटून जाईल, त्या अख्ख्या शेपटीला आग लागेल. आणि मग हे सगळं करत असताना दूत नियमानुसार तुझी काही इच्छा आहे का, किंवा तुला हा ज्यावेळेला आम्ही दंड देतोय ते दंड तू स्वीकार करत असताना तुझ्या मनामध्ये काय इच्छा आहे, तुला काय स्वतःची बाजू मांडायची आहे का, असा प्रश्न ravan पूर्णपणे मारुतीला विचारतो. आणि ज्यावेळेला मारुतीला हा प्रश्न विचारतो त्यावेळेला मारुती त्याला म्हणतो की जरा जवळ ये आणि माझ्या काही प्रश्नांची उत्तरं दे. त्याच्यामध्ये ह्या हनुमानजींनी पहिला प्रश्न रावणाला विचारलाय की बघ, मी जातीचा वानर आहे, उड्या मारणं हा माझा स्वभाव आहे, तू माझ्या शेपटीला आग लावणार की माझा निश्चितपणे जीव वाचवण्याचा मी प्रयत्न करणार. त्यावेळेला तू माझ्या शेपटीला आग लावतोयस त्यावेळेला त्यामध्ये माझा जीवही जाऊ शकतो आणि तो वाचवण्याकरता मी इकडे तिकडे उड्या मारणार, किंबहुना त्यामुळे ही आग सगळीकडे पूर्णपणे पसरू शकते, तुझी lanka पूर्णपणे जळून जाऊ शकते. या होणाऱ्या पूर्णपणे प्रसंगाची, या होणाऱ्या या पूर्णपणे रिॲक्शनची तुला कल्पना आहे का, या सगळ्याचा तू विचार केला आहेस का?
आणि Ravana ने सांगितलं, हो मी त्यावेळेला सगळ्या गोष्टीचा विचार केलेला आहे. तो म्हणला, एवढं सगळं समजल्यानंतर सुद्धा तुला माझ्या शेपटीला आग लावायची आहे का? त्याच्यावेळेला Ravan म्हणला, हो लावायची आहे. तर त्यावेळेला मग हनुमान म्हणला, तू बेलाशकपणे आता ती आग लावू शकतो. आणि त्या ठिकाणी त्यांच्या शेपटीचं पूर्णपणे दहन करण्याकरता त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित करण्यात आला आणि आपल्या रा हनुमंतरायांची शेपटी पूर्णपणे अग्नीच्या स्वाधीन झाली. आणि मग पुढे जसं घडलं, वानराच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी उड्या मारायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये अख्खी lanka जळून खाक झाली. आज ही lanka जळून खाक झाली. हनुमानजी तर गेले आणि समुद्रामध्ये आपली शेपटी पूर्णपणे त्या अग्नीपासून विमुक्त केली. त्यांना काही भाजलं सुद्धा नव्हतं, कारण ते रामाचं कार्य करत होते. त्यांना कुठल्याही गोष्टीची म्हणजे की पूर्णपणे त्याचा दाहसुद्धा त्यांना म्हणजे की लागला नाही, कारण ते त्या कार्याप्रती तेवढे एकरूप होते. परंतु त्यावेळेला सुद्धा बघा की ज्यावेळेला त्यांना आपल्या बाजूने आपली बाजू मांडायचा ज्यावेळेला म्हणजे की वेळ मिळाला, त्याच्या वेळेला त्यांनी पूर्णपणे हा युक्तिवाद केला की ही lanka मी जाळत नाही आहे, तू तू स्वतः जाळतोयस का? तर याच्या होणाऱ्या परिणामाची जर तुला कल्पना आहे, एखाद्या कार्य करत असताना त्या कार्याच्या परिणामाची, त्याच्या रिॲक्शनची जर आपल्याला पूर्णपणे कल्पना असेल आणि ती कल्पना असल्यानंतर सुद्धा आपण तशा प्रकारचं कार्य करत असू तर आपल्या दैवाला किंवा दुसऱ्या कुणाला काही दोष द्यायची काही गरज नाही. आपण स्वतः त्या गोष्टीला कारणीभूत असतो. आज हनुमानाने भला किया, ravan ki lanka जला दिया, पण प्रत्यक्षामध्ये बघितलं तर हनुमानाने ते पापकृत्यसुद्धा स्वतःवर घेतलं नाही, तर त्याचा पूर्णपणे धनी हे Ravana ला केलं. त्यांनी विचारलं की बघ, मी जातीचा वानर आहे, उड्या मारणं माझा स्वभाव आहे आणि त्यामध्ये माझा जीव वाचवण्याकरता मी उड्या मारीन, किंबहुना त्याच्यामध्ये तुझ्या लंकेला आग लागेल आणि या परिणामाची तुला कल्पना आहे. हे कल्पना असताना सुद्धा जर तू हे कार्य करतोयस तर बेलाशकपणे तू करू शकतोस. Ravana मध्ये अहंकार होता आणि त्या अहंकाराच्या पोटी Ravana ने त्यांच्या पूर्णपणे शेपटीला आग लावली आणि सगळे परिणाम हे लंकावासियांना भोगायला लागले, परिणाम हे Ravana ला भोगायला लागले. मी कायम सांगतो की ॲस्ट्रॉलॉजीचं परमदैवत कोण असेल ना तर हनुमानजी आहेत. त्यांच्याकडनं खूप साऱ्या गोष्टी घडायच्या आहेत. आपल्याही आयुष्यामध्ये असंच असतं, खूप साऱ्या गोष्टींचे परिणाम माहिती असताना सुद्धा आपण तसं वागतो, आपण तसं करतो. त्यावेळेला निश्चितपणे आपण हनुमंतरायांची आठवण करून घ्यायला पाहिजे आणि स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे की ह्या गोष्टी ज्या आता आपण करतोय, जे कार्य आपण करतोय, या कार्याचे परिणाम आपल्याला समजता येत ना आणि त्या परिणामाला आपण सामोरे जात असताना आपली काय अवस्था होईल ती आपल्याला समजते ना. निश्चितपणे हे सगळं समजून घेतल्यानंतर आपण तशा प्रकारचं कार्य करणार नाही आणि आपलं जीवन खरोखरी सुखमय होईल. हनुमानांचं प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक प्रसंगामध्ये आपण हा विचार केला पाहिजे, त्यांची आठवण करायला पाहिजे. निश्चितपणे त्यांचं बळ आपल्या अंगामध्ये येईल. एखाद्या समस्येचं पूर्णपणे आपण म्हणजे की निवारण करण्याकरता सुद्धा आपल्यामध्ये तेवढी शक्ती निर्माण होईल. एखाद्या ठिकाणी विचार व्यक्त करत असताना तेवढी ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होईल आणि एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यापासून जर आपल्याला लांब व्हायचं असेल तर निश्चितपणे त्यांच्या विचाराने आपण लांबसुद्धा होऊ, जेणेकरून कुठलं दुष्कृत्य आपल्या हातून घडणार नाही. आपल्या हातून घडेल ते सगळं पुण्याचं काम घडेल. ओम साईराम.